30 जानेवारी रोजी तुम्ही या उपोषणाची घोषणा केली होती. 10 दिवस झालेले आहेत. या 10 दिवसामध्ये सरकार पातळीवरून, प्रशासन पातळीवरून तुमच्याशी काही संपर्क झालेला आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे, काय कळू शकेल?
सरकारकडून नाही काहीच नाही, सरकारकडून काहीच नाही. आणि आम्हाला ती अपेक्षा पण नाही. आम्हाला अपेक्षा अंमलबजावणीची आहे. तुम्ही ते 15 तारखेला करा किंवा माझं तर सरळ म्हणणं आहे, तुम्ही विशेष अधिवेशन बोला, कॅबिनेटला ते अधिकार आहेत विशेष अधिवेशन बोलवायचे. तुम्ही अधिवेशन बोलवा, जसं की मंगळवार बुधवार हे कायद्याच्या नियमानं ठरलेली कॅबिनेट असते, तुम्ही सोमवारी घेऊ शकलात आत्ताच्या, तर कॅबिनेटच्या माध्यमातून तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्ही विशेष अधिवेशन हे 1-2 दिवसात बोलवा आणि सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा, त्याचं कायद्यात रूपांतर करून. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे 2 तारखेला, तो स्वीकारून त्याचाही तुम्ही टिकणारा कायदा बनवा ना. मग केसेस मागं घेण्याची प्रक्रिया आणि साधा विषय हो, हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीने स्वीकारणं हा साधा विषय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारणं साधा विषय शिंदे समितीसमोर, सातारा संस्थांचं गॅजेट स्वीकारणं हे साधा विषय, कारण त्यावेळेस ते शासक होते, आता तुम्ही शासक आहे, तुम्ही त्याला शासकीय दर्जा द्या ना. जे आम्ही पुरावे नाही तरी घ्या म्हणतोय का, आहेत ते पुरावे घ्या म्हणतो. तुम्हाला समजत कसं नाही नेमकं आम्ही काय म्हणतोय? आम्ही आहेत ते पुरावे घ्या म्हणतोय सरकारला. आम्ही असं म्हणत नाही आडमुठपणा की पुरावाच नाही तुम्ही घ्या, पुरावे आहेत ते घ्या म्हणतोय, तुम्ही आहेत ते घ्या ना. आता गॅजेट उपलब्ध आहे, आपण सुद्धा वाचलंय त्या दिवशी, मग असणार घेत नाही म्हणलं म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय? मी नाही सोडू शकत. मी माझी पुन्हा एकदा जीवा पणाला लावायची तयारी ठेवलेली. मी माझ्या रायगडाचं दर्शन घेऊन आलेलो शेवटचं.